Shivsena Uddhav Balasaheb Thackeray सेनेचे शिवसेना विभाग प्रमुख त्र्यंबक मामा कोंबडे आणि युती सेना जिल्हाध्यक्ष देवळाली इगतपुरी राणीताई धनंजय गवळी यांच्या आयोजनात मारुती मंदिर पाथर्डी फाटा येथे इयत्ता 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांनी सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी त्र्यंबक कोंबडे आणि राणीताई गवळी यांनी केलेल्या कार्यक्रमाच्या आयोजनाचे विशेष कौतुक करीत त्यांचा विशेष सत्कार करून उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
घराच्या बाहेर पडल्यानंतर, सकाळ झाल्यानंतर काय अडचणी येतात कुटुंबाला, सकाळी उठल्यानंतर बाहेर पडल्यानंतर ज्या ज्या अडचणींना तोंड द्यावं लागतं आणि त्या समस्या सोडवण्यामध्ये जे जे कुटुंबातले प्रमुख असतात, विद्यार्थी त्यांचं अवलोकन करत असतात, तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला पुढचं आयुष्य हे जगायचं आहे. आम्ही आमच्या जीवनामध्ये संघर्ष करून हा इथपर्यंत प्रवास केला आहे. प्रत्येक व्यक्ती संघर्षातून घडत असतो. येणारी संकट ही सहजपणे आपल्याला पेलवता आली पाहिजे आणि संकट ही संधी समजून त्याच्यावर मात केली पाहिजे. विद्यार्थी जीवनामध्ये आपण आईवडिलांनी दिलेले आशीर्वाद, शिक्षकांचं मार्गदर्शन, कुटुंबाची परिस्थिती आणि आईवडिलांनी केलेले कष्ट हे विद्यार्थ्यांनी सांगड घातली पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे. विचार केल्यानंतर त्याला यशाची पायरी निश्चितपणाने मिळेल. परंतु हो, माझ्या बापाने खूप कमवलेले आहे, मला काही करायची गरज नाही, अशी जर वृत्ती विद्यार्थ्याची असेल तर तो कधी जीवनामध्ये सक्सेस होत नाही. ज्याची संघर्ष करण्याची ताकद असते, हो माझ्या बापाचे कितीतरी मोठे असतील, माझा बाप कितीतरी मोठा असेल, कितीतरी बलाढ्य श्रीमंत असेल, पण माझं काय, मी काय करतोय, मी आयत्या पिठावरती रेषा ओढतोय की माझं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतोय. जो स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी झटतो तोच जीवनामध्ये सक्सेस होतो आणि विद्यार्थी त्या पद्धतीने घडले पाहिजे. आणि म्हणून म्हणतो की आपलं अस्तित्व, आईवडिलांची परिस्थिती किती मोठी असली, किती श्रीमंत असले तरी तुम्ही बापाच्या नावाने न ओळखता मुलाच्या नावाने वडील ओळखले गेले पाहिजे. हा आज सुरेशचे वडील हे चालले, अशी जिद्द तुम्ही निर्माण केली पाहिजे, इतकं मोठं झालं पाहिजे. आणि जिद्द निर्माण केली तर मला असं वाटतं पुढचा प्रवास सुखाचा होतो आणि आई वडिलांनाही आनंद वाटतो, नाही मी याचा बाप आहे, नाही मी याचा आई आहे. असं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी संकट किती अंगावर आली तरी जिद्द महत्वाची आहे.
तसेच यावेळी महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. आपल्या सर्वांच्या ताकदीने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्या आमच्या हक्काचा आणि सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती राजाभाऊ वाजे यांना आपण माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्यावरती विश्वास ठेवून मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन आहे. आणि या कार्यक्रमाचं आयोजन राणीताई गवळी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं, त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी भरघोस असं यश मिळवून या ठिकाणी त्यांना बक्षीस मिळालं आहे, त्यांचा मनापासून शुभेच्छा. विद्यार्थी जीवनामध्ये आपल्या कुटुंबाकडनं आपल्या अनेक अपेक्षा असतात. प्रत्येक आईवडिलांना वाटतं की मी जे कष्ट केले, मी जो त्रास सहन केला तो माझ्या मुलांनी न करता त्याला चांगलं कुठेतरी शिकावं, चांगलं मोठं व्हावं. मी जर एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असेल तर तो ऑफिसमध्ये मॅनेजर असावा, मी पोलीस शिपाई असेल तर तो मोठा अधिकारी व्हावा. ह्या प्रत्येक आईवडिलांच्या अपेक्षा असतात. ही अपेक्षा भविष्यात आपण पूर्ण कराल अशी मला 100% खात्री आहे.
10वी व 12वीत यश संपादन केलेल्या 150 विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. फाल्गुनी खरात या विद्यार्थिनीला 10वीमध्ये 98% गुण मिळाल्याबद्दल तिचे विशेष कौतुक करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची निशाणी असलेल्या मशाल आकाराची ट्रॉफी देऊन गुणगौरव करण्यात आला. शिवसेना विभाग प्रमुख त्र्यंबक मामा कोंबडे यांनी कार्यक्रमाची माहिती देऊन गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
पाथर्डी गाव येथे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा साजरा करण्यात आला. त्या प्रसंगी प्रमुख पाहुणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय सुधाकर भाऊ बडगुजर, महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, उपजिल्हा प्रमुख केशव तात्या पोरजे, युवासेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट, मदन डेमसे, धनंजय गवळी, आणि पाथर्डी सोसायटीचे चेअरमन व सर्व संचालक कार्यक्रमाला उपस्थित होते. हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा अतिशय उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. ज्या विद्यार्थ्यांनी 98% मार्क मिळवले अशा विद्यार्थ्यांचा आम्ही गुणगौरव सोहळा इथं पाथर्डी गावाच्या वतीने साजरा करण्यात आला. या सोहळ्याचं आयोजन राणीताई युवासेनेच्या जिल्हा अध्यक्ष व त्र्यंबक कोंबडे विभाग प्रमुख शिवसेना आम्ही दोघं मिळून हा कार्यक्रम आयोजित केला आणि विद्यार्थ्यांनी व पालकांनी व पाथर्डी पंचक्रोशींनी भरभरून असं प्रेम दिलं. मोठ्या संख्येने पाथर्डीकर इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल पाथर्डीकरांचे व सर्व कार्यकर्त्यांची मेहनत या कार्यक्रमात होती, त्या कार्यकर्त्यांचे आम्ही आभार मानतो. इथून पुढं त्यांनी असंच सहकार्य करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युती सेना जिल्हाध्यक्ष राणीताई गवळी यांनीही उपस्थित त्यांचे आभार मानत गुणवंत विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज पाथर्डीगाव येथे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा अत्यंत उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी आमचे जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकरभाऊ बडगुजर, तसेच महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, उपजिल्हा प्रमुख केशव तात्या पोरजे आणि तसेच युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य आमचे सर्वांचे लाडके दीपक दादा दातीर यांनी उपस्थिती लावली. या प्रसंगी भरपूर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी दोघेही भरपूर प्रमाणात इथे उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद देते आणि तसेच आमच्या युवती सेनेचे सर्व आमच्या टीमचे मनापासून मी धन्यवाद देते.
या प्रसंगी महानगर प्रमुख विलास शिंदे, युवा सेना अध्यक्ष बाळकृष्ण शिरसाट, उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, देवानंद बिरारी, दीपक दातीर, मदन ढेमसे, राहुल ताजनपुरे, पाथर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन खंडेराव दोंगडे, निवृत्ती गवळी, धनंजय गवळी, चंद्रभान कोंबडे, सुनील कोथमिरे, संजय जाचक, रामदास जाचक, संदेश मोडे, रवींद्र गामणे, श्रुती नाईक, माजी नगरसेविका वंदना बिरारी, शारदाताई दोंदे, गोसावीताई तसेच युती सेनेच्या साक्षी जगताप, अवंती नागरे, वैशाली नागरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, गुणवंत विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, परिसरातील नागरिक, महिला आदीसह पाथर्डी गावातील नागरिक उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।